नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र विधानसभाचे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सध्या सुरू आहे. आपल्याला बऱ्याच बांधवांना या संदर्भात मतदान अधिकारी म्हणून ड्युट्यासुद्धा लागलेल्या असतील. आपल्याला प्रत्यक्ष मतदान जे आहे ते वीस नोव्हेंबर रोजी करायचं आहे, परंतु प्रत्यक्ष मतदान करताना बऱ्याचशा अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. त्यापैकीच अजून एक अडचण म्हणजे आपल्याला जी यंत्र मिळतात, E V M machine जे मिळतात, त्यामध्ये यंत्रामध्ये काहीतरी तांत्रिक अडचणी येऊ शकतात आणि या संदर्भातच त्याचे दोन भाग पडतात. पहिल्यांदा असतं ते मॉकपोलच्या दरम्यान जर या यंत्रामध्ये बग बिघाड जाणवला तर आपल्याला काय करायचं आहे, आणि दुसरं आहे ते प्रत्यक्ष मतदान करताना सात ते सहाच्या दरम्यान काही बिघाड आला तर त्या यंत्रांचा आपल्याला कुठल्या प्रकारचा प्रोटोकॉल पाळायचा आहे. हे दोन्ही भिन्न आहे, याच्यामध्ये बदल आहे, पण ते आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. मित्रांनो, जर मॉकपोलच्या दरम्यान आपल्याला बी you C U किंवा व्ही पी पॅटमध्ये बिघाड आढळल्यास आपल्याला फक्त ते सेपरे स्पेशल जे मशीन आहे, समजा बी यू बिघडला तर फक्त बी यू बदलायचा, सी यू बिघडला तर फक्त सी यू बदलायचा आणि व्ही व्ही पॅट बिघडलं तर फक्त व्ही व्ही पॅट मशीन बदलायचं आहे. आणि आपल्याला दक्षता काय घ्यायची आहे तर जे नवीन म यंत्र येणार आहे आपल्याकडं ते यंत्रासह आपल्याला मॉकपोल सुरू ठेवायचा आहे आणि P R O P R ओंना P R O report एक व चारमध्ये याची नोंद घेतील आणि जे यंत्र बिघडलेलं आहे, मग बी यू असेल, सी यू असेल किंवा व्ही व्ही पॅट असेल, ती यंत्र बिघडलेलं जे आहे ते लेबल लावून झोनल झेडो ऑफिसकडे परत करणार आहेत. हे झालं मॉकपोल दरम्यान. जर जे संबंधित यंत्र जे बिघडलं असेल ते संबंधित यंत्र आपल्याला बदलायचं आहे आणि पी आर ओनी एक व चारमध्ये त्याची नोंद घ्यायची आहे आणि जे सदोष यंत्र आहे ती झोनलकडे परत करायची आहे. आता हेच हीच प्रक्रिया जर आपली मतदानादरम्यान या मतदानादरम्यान जर घडली तर काय करायचं आहे हे आपण पुढे बघूया. असं होऊ शकतं की आपल्याला मत प्रत्यक्ष मतदान करताना सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत काही दोष आढळू शकतात. तर त्यामध्ये आपल्याला बघा, जर बी यू आणि सी you ballot unit आणि कंट्रोल युनिटमध्ये जर दोष आढळला तर आपल्याला बी you, C U आणि व्ही व्ही पॅट हा संपूर्ण सेट बदलणं गरजेचं आहे. आणि याच्या संदर्भात आपण काय दक्षता घ्यायची तर हा सेट बदलल्यानंतर प्रत्येकी एक मत टाकून मॉकपोल करायचा आहे. मॉकपोल पुन्हा करावा लागणार आहे आपल्याला प्रत्यक्ष मतदान सुरू असतानासुद्धा. आणि व्ही व्ही पॅटची बॅटरी काढायची आहे आणि सदोष यंत्र पेटीमध्ये ठेवायचं आहे. केंद्राध्यक्षांच्या अहवालामध्ये भाग एक व भाग पाचमध्ये याची नोंद आपल्याला घ्यायची आहे. मॉकपोलच्या दरम्यान भाग एक व भाग चारमध्ये आपल्याला नोंद घ्यावी लागत असते. आता आपल्याला प्रत्यक्ष मतदानादरम्यान भाग एक व भाग पाचमध्ये याची नोंद घ्यावी लागणार आहे आणि पूर्ण सेट बदलून आपल्याला प्रत्येक उमेदवाराला एक मत टाकून मॉकपोल घेणं गरजेचं आहे. व्ही व्ही पॅटची बॅटरी काढावा लागणार आहे.
त्यानंतर जर फक्त व्ही व्ही पॅट बिघडलं तर आपल्याला फक्त व्ही व्ही पॅट बदलायचं आहे. लक्षात घ्या, जर व्ही व्ही पॅट बदल बदलायचं असेल किंवा बिघडलं असेल तर फक्त व्ही व्ही पॅट बदलू बदलायचं आहे. आणि काय दक्षता घ्यायची आहे, आपल्याला मॉक पोल करणं गरजेचं नाही. व्ही व्ही पॅटचे जे मशीन सदोष आहे त्याची बॅटरी काढायची आहे, बॅटरी सॉरी पेटीमध्ये ते मशीन बंद करायचं आहे आणि पी आर ओ यांच्या अहवालामध्ये भाग पाचमध्ये याची आपल्याला नोंद करायची आहे. बी you C U बिघडलं, बी यू किंवा सी यू दोन्हीपैकी एक बिघडलं तरी संपूर्ण सेट बदलायचा आहे, पण व्ही व्ही पॅट जर बिघडलं तर फक्त व्ही व्ही पॅट बदलायचा आहे. सी यूच्या बॅटरीमध्ये जर दोष आला तर केवळ सी यूची बॅटरी बदलायची आहे, मॉकपोल घ्यायची गरज नाही. आणि P R one P R ओनचा जो अहवाल आहे त्याच्या भाग दोनमध्ये याची नोंद करावी लागणार आहे बॅटरी संदर्भातली. त्याच्यानंतर आपल्याला जर व्ही व्ही पॅटच्या बॅटरीमध्ये काही दोष आढळला तर व्ही व्ही पॅटची बॅटरी बदलायची आहे आणि आपल्याला पुन्हा मॉकपोल घ्यायची अजिबात गरज पडणार नाही. अशा प्रकारे आपल्याला मोक पॉल दरम्यान किंवा प्रत्यक्ष मतदानादरम्यान काही तांत्रिक अडचणी आली तर आपण हे मशीनमध्ये जे आहे त्याची दक्षता घ्यायची आहे. हेच त्याच्या संदर्भातले प्रोटोकॉल आपण पाळणे गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणा सर्वांना मतदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.